जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीवाडीच्या मैदानावरती रंगतोय या वर्षीचा अंतिम सामना. या अंतिम सामन्यामध्ये पोहोचलेले दोन संघ, सेवन्थ टायगर्स विरुद्ध एट लॉयन्स. एट लॉयन्सने नाणेफेक जिंकून फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि पहिल्या चेंडूवरती एट लॉयन्सला जोरदार धक्का, एक गडी बाद. सेवन टायगर्सचा धडाकेबाज कर्णधार सुमित खोत आणि एट लॉयन्सचा धडाकेबाज कर्णधार रणजित संक्रोजी यांच्या नेतृत्वाखाली हा अटीतटीचा सामना या ठिकाणी रंगतोय. पृथ्वीराजकडून अतिशय सुंदर अशी गोलंदाजी, अतिशय सुंदर असा गोलंदाज करत पृथ्वीराज आपल्या संघासाठी अतिशय सुंदर असा खेळ करतोय आणि तितकीच सुंदर फलंदाजी एट लॉयन्स कडून.
आणि पुन्हा एकदा जोराचा धक्का एट लॉयन्सला आणि पुन्हा एकदा एक गडी बाद होतोय एट लॉयन्सचा. अतिशय सुंदर असा खेळ होतोय सेवन टायगर्स कडून. सुंदर असं क्षेत्ररक्षण.
एक एक बॉल. हा.
आणि या ठिकाणी सुरू आहे आराध्यकडून गोलंदाजी आणि एट लॉयन्सचा कर्णधार संक्रोजी यांनी फटका मारण्याचा प्रयत्न आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण पृथ्वीराज कडून आणि पुन्हा एकदा जोराचा धक्का एट लॉयन्सला. तीन गडी बाद, धावसंख्या पोहोचते तीन वरती. अतिशय खराब अशी स्थिती एट लॉयन्स कडून आणि सुंदर असा खेळ होतोय सेवन टायगर्स कडून. जिल्हा परिषद शाळा लक्ष्मीवाडीच्या मैदानावरती रंगलेला हा या वर्षीचा अंतिम सामना सेवन टायगर्स विरुद्ध एट लॉयन्स. आणि पुन्हा एकदा सुंदर असा झेल घेतलेला आहे पृथ्वीराजने आणि जोराचा झटका एट लॉयन्स साठी. धाव संख्या पोहोचते पाच वरती. चार गडी बाद, धाव संख्या पाच. अतिशय हलाखीची परिस्थिती एट लॉयन्सची.
पुन्हा एकदा गोलंदाजी करतोय आराध्य आणि फलंदाजी करतोय शौर्य. पुन्हा एकदा हुलकावणी. अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण सेवन टायगर्स कडून. फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु तो अयशस्वी. एक एक धाव संख्या अतिशय महत्वाची सेवन्थ टायगर्स साठी.
हो सर, बघून निर्णय द्यावं जरा.
आणि पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी येतोय सेवन टायगर्सचा अष्टपैलू कर्णधार सुमित पांडुरंग खोत. अतिशय सुंदर अशी गोलंदाजी. एक एक चेंडू अतिशय महत्वाचा, चाणाक्षपणे गोलंदाजी करतोय सेवन टायगरचा सुमित. धावसंख्या पोहोचते वीस. सहा गडी बाद, धावसंख्या वीस. आणि सेवन टायगर समोर लक्ष आहे एकवीस धावांचं. सहा षटक, एकवीस धावांची आवश्यकता आणि सलामीचा फलंदाज सेवन टायगरचा अष्टपैलू कर्णधार पृथ्वीराज. आणि पृथ्वीराज कडून जोराचा फटका, चेंडू सीमारेषेच्या बाहेर. धावसंख्या पोहोचते आठ वरती, शून्य गडी बाद, धावसंख्या आठ.
गोलंदाजी करतोय एट लॉयन्सचा कर्णधार रणजित संक्रोजी आपल्या संघासाठी. अतिशय सुंदर अशी गोलंदाजी रणजित कडून आणि तितकी सुंदर अशी फलंदाजी पृथ्वीराज कडून होतीये. धावसंख्या पोहोचते पंधरा वरती. जिंकण्यासाठी अवघ लक्ष सहा धावांची आवश्यकता आणि फलंदाजी करतोय आराध्य. गोलंदाजी करतोय शौर्य आणि फटका मारण्याचा प्रयत्न पृथ्वीराज कडून. पुन्हा एकदा जोरदार धक्का सेवन टायगर्सला, पृथ्वीराज बाद होतोय. सामन्यामध्ये रंगतदारपणा वाढतोय आणि पाहूया या वर्षीचा विजेतेपदाचा मानकरी कोण होतोय. या वर्षीचा अंतिम सामना रंगतोय सेवन्थ टायगर्स विरुद्ध एट लॉयन्स. आणि सेवन्थ टायगर्ससाठी आवश्यक आहे एक धाव संख्या. सेवन्थ टायगर्स आणि एट लॉयन्सचा सामना हा बरोबरीत आहे आणि जिंकण्यासाठी आवश्यकता आहे एक धाव संख्या. आणि या चेंडूला चौकार मारून सेवन्थ टायगर्सने या वर्षीचा जिंकण्याचा मान घेतलेला आहे आणि या वर्षीचा मानकरी ठरतोय सेवन टायगर्स.